नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. JitendraAavhad यांनी केलेलं कालचं विधान खरोखरच गंभीर होतं. ते गंभीर अशा करता होतं की प्रभू श्रीरामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा सोहळा Ayodhya त संपन्न होतोय, तसे तसे दैत्य मैदानात येत आहेत आणि ते प्रभू श्रीरामचंद्रांच्या बाबतीत काय काय विधानं करता आहेत, हिंदू धर्माच्या बाबतीत, सनातन धर्माच्या बाबतीत काय काय विधानं करतायत ते सगळे आपल्यांच्या समोर आहे. कालचं विधान हे अतिशय कळस होतं. प्रभू रामचंद्र मांसाहारी होते की नव्हते याचे पुरावे द्यायला JitendraAavhad पुढे आलेत. प्रश्न तो नाहीच आहे, मांसाहारी होते की नव्हते आहाराचा प्रश्न नाही आहे. ही एकच गोष्ट म्हणजे दिसली का JitendraAavhad यांना प्रभू श्रीरामचंद्र यांच्या चरित्रामध्ये? तुलसी रामायण असेल, मूळ वाल्मिकी रामायण असेल, त्यानंतर अनेक प्रकारचे रामायणाचे प्रकार आहेत, वेगळ्या पद्धतीने त्यावर प्रकाश झोत टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. यात सगळ्यात भर दिला आहे तो रामाच्या चरित्र्यावर. चारित्र्य संपन्न होते राम, जे प्रजेवर अतिशय प्रेम करत होते, निरतिशय प्रेम होते त्यांचं. प्रजेतल्या एका व्यक्तीने सीतामाईच्या चरित्र्याबद्दल शंका व्यक्त केल्याबरोबर ताबडतोब सीतेचा त्याग करायला तयार झालेले प्रभू रामचंद्र. येऊन लक्षात येतं नागरिकांवर त्यांचं किती प्रेम होतं. अतिशय शूर वीर, रावणासारख्या शक्तिमान अशा योद्ध्याला ज्यांनी यमसाधींनी पाठवलं, जो शक्तिमान होता, पराक्रमी होता, जो अतिशय हुशार पंडित होता, अशा व्यक्तीला हरवणारे प्रभू श्रीरामचंद्र हे फक्त मांसाहारी होते आणि म्हणून ते आमचे आहेत, ते बहुजनांचे आहेत, आम्हाला जवळचे वाटत आहेत. JitendraAavhad यांनी जातीभेद केला शेवटी, बहुजन आणि ब्राह्मण हा जातीभेद त्यांना पसरवायचा म्हणजे हे आदेशच असतात बहुतेक, किंवा त्यांचे जे त्यांचे गुरु आहेत, राजकीय गुरु किंवा त्यांचे प्रत्यक्ष मानसपिता म्हणूयात, त्यांचा मानसपुत्र JitendraAavhad, शरद पवार हे देखील नास्तिक आहेत. त्यांनी देवाची बाप, देवाचा बाप, मी देवाचा बाप म्हणून कविता वाचून दाखवली होती, त्यावर देखील गदारोळ झाला होता. जे स्वतःला जाणता राजा म्हणून घ्यायला ज्यांना आवडतं, जे छत्रपतींच्या बाबतीतही त्यांनी अनेक वादग्रस्त विधाने केली आहेत. तर या जितेंद्र आव्हाडांच्या बाबतीत आता FIR देखील दाखल झाला आहे. त्याचप्रमाणे पक्षातून त्यांना, पक्षातूनच त्यांच्या रोहित पवार यांनी घरचा आहेर दिल्यासारखं केलं आहे. रोहित पवार यांनी सांगितलं आहे की धार्मिक मुद्द्यावर बोलू नये, देवधर्मावर बोलू नये, आपण इतर मुद्द्यांवर लक्ष द्यावे, अशी रोहित पवारांनी तिथे सूचना केलेली आहे. पण शरद पवार यांनी कान उघडणी केली, तंबी दिली आपण असं म्हणूयात JitendraAavhad यांना.
तुम्हाला बातम्यात हे दिसलं नाही का? मला वाटलं तुम्ही बघितलं असेल बातम्यांमध्ये की शरद पवारांनी कशा पद्धतीने जितेंद्र आव्हाड यांची कान उघडणी केली किंवा कशा पद्धतीने स्वतः नास्तिक असूनही जितेंद्र आव्हाड यांना तंबी दिली. मी सांगतो तुम्हाला, होय दिली तंबी. तुम्ही सकाळी एक बातमी बघितली असेल, आज सकाळीच शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाकरता शरद पवार आणि सुप्रियाताई सुळे. शरद पवार नास्तिक येथे मग सांगितलं मी, तेही सांगतात मी नास्तिक आहे. आणि असे शरद पवार जितेंद्र आव्हाड ज्या दिवशी विधान करतात त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी हे शिर्डीला मंदिरात जातात. यावरून काय सिद्ध होतं? ते आस्तिक आहेत का? ते आस्तिक झालेत का? त्यांची श्रद्धा आहे का देवावर? अजिबात नाही. त्यांनी एक प्रकारे तो इशारा दिला आहे जितेंद्र आव्हाड यांना. होय, जितेंद्र आव्हाड यांना असा इशारा देण्याचा प्रयत्न होता शरद पवारांचा की सध्या देवधर्माबाबतीत बोलायचं नाही, उलट श्रद्धा दाखव. श्रद्धा, खोटी श्रद्धा दाखवायला हरकत नाही. आपण नास्तिक असलो तरी श्रद्धेने सध्या आपण आपलं उद्दिष्ट साध्य करू शकतो, असं शरद पवारांनी आपल्या कृतीतून दाखवलंय. आता अजून एक सल्ला पण दिला आहे. काय सल्ला दिला आहे तो आता सल्ला तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. जितेंद्र आव्हाड यांना सल्लाही दिला आहे. त्यांना सल्ला दिला आहे त्या कृतीतून की मी तर शिर्डीला आलेलो आहे मंदिरात, देवही त्यांनी अर्थात जो निवडला तो धर्मनिरपेक्ष असा देव निवडला आहे, सबका मालिक एकवाला. प्रत्यक्ष आहे साईबाबा सबका मालिक एक. जितेंद्र आव्हाडांनी देखील साईबाबांच्या दर्शनाला जावे आणि डॅमेज कंट्रोल करावे असं शरद पवारांनी सूचित केलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे न बोलता मूकपणे केलेली कानउघडणी आहे, मूकपणे दिलेली तंबी आहे. तुम्हाला आश्चर्य वाटायला नको जर उद्या परवाकडे एक दोन दिवसात जितेंद्र आव्हाड आपल्याला अष्टविनायकाच्या दरबारी जाताना दिसतील, जवळच्या एखाद्या मंदिरात जाताना दिसतील, कदाचित अष्टविनायक यात्राही करतील किंवा कुठल्या तरी मंदिरात आता जितेंद्र आव्हाड आपल्या लवाजाम्यासह जातील आणि आपली श्रद्धा सिद्ध करण्याचा प्रयत्न करतील. कारण त्यांचे मानसपिता शरद पवार यांनी त्यांची कानउघडणी केली आपल्या कृतीतून. हे शिर्डीला पोचले होते, तिथे दर्शन केलं, सगळ्यांनी आश्चर्याने तोंडात बोटे घातली. श्रद्धाबिद्धा काही नाही आहे, डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न आहे आणि तो अतिशय सुरळीत पद्धतीने पार पडत आहेत. कारण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते देखील, मतदार देखील नाराज झाले असणार. प्रभू श्री रामचंद्राचे इतर गुण न बघता फक्त मांसाहार करतात की नाही याबाबतीत वाद आहे. त्यावरूनच जितेंद्र आव्हाडांना ते आपलेसे वाटतात. मग बहुजन आणि असा वाद देखील आव्हाडांनी पेटवला.
तर आता लवकरच आपल्याला वारंवार JitendraAavhad म्हणा, शरद पवार म्हणा मंदिरात दिसतील. आता यापुढे ते हिंदू धर्माबद्दल किंवा श्रद्धास्थानांबद्दल, दैवतांबद्दल एक शब्दही बोलणार नाहीत अशी आशा करूयात. पण ही कानउघडणी आहे, आपण फसू नका. शरद पवार यांनी हे जे काही केलंय, मंदिरात गेले साईबाबांकडे, ते फसण्यासारखी गोष्ट नाही, ते बदलणार नाही आहेत, ते तसेच राहणार आहेत. फक्त त्यांनी राजकीय खेळी केलेली आहे आणि राजकीय खेळी याला भुलू नका. याला भुलणारे लोक आहेत आपल्या महाराष्ट्रात, त्यांना लगेच वाटेल की नाही नाही, आमचे नेते किती श्रद्धाळू आहेत, बघा साईबाबा दर्शनाला गेले. केली की नाही मंडळी कान उघडणी, तुमच्या लक्षात आलं नसेल. रोहित पवारांनी स्पष्ट सूचना दिली, पण न बोलता, न रागावता, एकही शब्द न उच्चारता शरद पवारांनी तंबी दिली आहे साईबाबांच्या दर्शनाला जाऊन. बघू JitendraAavhad समजतात का. आणि मी सांगितलं तसं JitendraAavhad जर आता आपल्याला कुठे एखाद्या मंदिरात दिसले लवाजाम्यासह तर आश्चर्य वाटून घेऊ नका आणि फसवूही नका. यांची श्रद्धा ही बेघडी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओ कॉमन मॅनसह. धन्यवाद.